सकाळ सकाळी बुट्ट्याची हत्या, 3 आरोपी धस यांच्या गावचे, धस यांच्या शेतात हत्यारे सापडले, धस यांचं भांडं फुटलं. नेमकं बुट्ट्या गायकवाडची हत्या कशी झाली आणि सुरेश धस यांचं नाव आता समोर येत आहे. नेमकं प्रकरण काय आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर सर्व महाराष्ट्र हा ढवळून निघाला आणि सुरेश धस यांनी हे प्रकरण चांगलंच उचलून धरलं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना सळो की पळो केलं. आता त्याच सुरेश धसांना कुठेतरी जाळ्यामध्ये अडकवण्याचं काही मंडळी काम करत आहेत का? नेमकं त्यांच्यावरती आता हत्येचे आरोप हे लावले जात आहेत. नेमकं buttya gaikwad हे प्रकरण आहे तरी काय, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. संजय उर्फ buttya gaikwad राहणार आष्टी तालुक्यातील दादेगाव या तो गावचा रहिवासी होता. याची 25 एप्रिल 2014ला हत्या झाली. याची हत्या एक फिल्मी स्टाईलमध्ये झाल्याचं काही मंडळी सांगत आहेत. सकाळी 9:30च्या सुमारास तो त्याच्या शेतात बसला होता आणि एक स्कॉर्पिओ आली आणि स्कॉर्पिओमधून काही मंडळी बाहेर उतरली. buttya gaikwad हा पुढे पळत होता. पळता पळता त्याला एक पायावरती गोळी लागली आणि तो जागेवरती जखमी झाला आणि खाली पडला. काही सफारी स्कॉर्पिओमधून आलेले त्याच्यावरती तलवारीने धारधार वार केले आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. आणि त्याच्या पत्नीने थेट पोलीस स्टेशन गाठलं. या पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार ही घेतली नाही असं आता काही मंडळी सांगत आहेत. पण buttya gaikwad हा एक कुख्यात गुंड होता. तो एक भाजपाचा कार्यकर्ता होता. 2014मध्ये नुकत्याच निवडणुका हा पार पडल्या होत्या. एकीकडे गोपीनाथ मुंडे तर दुसरीकडे सुरेश धस असा अटीतटीचा सामना होता. याच्यामध्ये सुरेश धस यांचा पराभव झाला आणि नंतर बुट्ट्या गायकवाडची हत्या झाली. मग ही हत्या सुरेश धस यांच्या गावचे 3 हत्यामध्ये मारेकरी आहेत. जामगावचे हे मारेकरी असल्याचं सांगितले जात आहेत आणि सुरेश धस देखील जामगावचेच असल्याचं सांगितलं जातं. मग सुरेश धस यांच्या शेतामध्ये देखील हत्यारं सापडली असं पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीमध्ये सांगितलं आहे. मग आता या सर्व प्रकरणामध्ये सुरेश धस यांचं कनेक्शन असल्याचं सांगितलं जात आहे. आता या प्रकरणात थेट गुणरत्न सदावर्ते यांनी उडी मारली आहे. ते म्हणतात बुट्ट्या गायकवाडची हत्या ही संतोष देशमुख यांच्या हत्येपेक्षा खूप गंभीर होती. या प्रकरणात केंद्रीय नामक पोलिसांनी तपास केला आहे. या प्रकरणी आपण एक महत्त्वाचे साक्षीदार असल्याचं केंद्राचं म्हणणं आहे. या प्रकरणी कोर्टात धाव घेण्यापूर्वी मी म्हणेन की सुरेश धस यांच्यासह त्यांची पत्नी आणि या संपूर्ण घटना नामक विषयी तातडीने पाऊल उचलावीत. सुरेश धसांचं अटक करावी, कारण त्यांच्या बाबतीतल्या या सगळ्या गोष्टी पुसून टाकण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणातील साक्षीदार सुरक्षित राहावेत यासाठी प्रयत्न केले जावेत. मंडळी, आता बुट्ट्या गायकवाडच्या हत्येला एकूण 10 वर्षे पूर्ण झाले आहेत. मग हे प्रकरण आता जाणून बुजून कोणी बाहेर काढलं आहे का? सुरेश धस यांच्यावरती थेट गंभीर आरोप केले जात आहेत. सुरेश धस आणि buttya gaikwad हे कनेक्शन खरोखरच आहे का? मुद्दाम सुरेश धस यांना टार्गेट केलं जात आहे का? सुरेश धस यांची लोकप्रियता पाहता काही मंडळींना खरोखरच काही अडचण होत आहे का? सुरेश धस यांच्यावरती खरोखरच हे गुन्हे आहेत की जाणून बुजून सुरेश धस यांना टार्गेट केलं जात आहे का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.